नमस्कार.
अं, काय काय झालं आज अं, गटात?
आज गटाला जरा गाडी कमीच पळाली, त्यामुळे गटाला मार खाल्ला होता पिस्टनने आणि कॉकटेलने.
हा, तरी पळली चांगली आहे ना गाडी?
एकच गाडी गाडी पडली होती चांगली, पण थोडा नखीला मारा लागल्यामुळे थोडं बैल आकासली, कमी पळाली.
हा हा तरी आज दुसऱ्या कुठल्या कुठल्या गाड्या राहिल्या?
आज सीमीला एक गाडी राहिली होती नाशिकची, पण ती पण सीमीला मार खाल्ला, गटाला राहिली होती.
हा हा आता बैलगाडी क्षेत्र म्हणजे श्री ड्रायव्हर चालताय ना छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी.
हम्म थोडंफार चालतं, हारजीत राहत होत राहते.
तर कंटिन्यू जसं कॉकटेल पिस्टन मुळेच नाव झालं आहे ना तुमचं सगळं.
हा, नाव झालंय. हा,
काय सांगाल त्याच्याबद्दल जरा, कॉकटेल बद्दल, पिस्टन बद्दल?
आता ते काय पहिल्यापासून आदत वयापासून आहे तेवढ्या स्पीड मध्ये पळतात आणि चांगली उत्तम पळतात बैल, त्याच्यामुळे ती बैल पळत राहिली, नंबरात राहिली, त्याच्यामुळे माझं नाव होत गेलं.
हा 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 तुम्ही आज मोठमोठी बैल पळवत आहे ना शक्यतो ती दोनच गाड्या का?
हम्म हा, दोनच गाड्या शक्यतो.
आणि तुमच्याच भागातली ना?
हा, आमच्याच भागात.
हा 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 अं, तरी काय सांगाल, कधी बसणार कॉकटेलच्या गाडीवर पहिल्यांदा बसला होता काय?
एक दोन चार वर्ष तेव्हापासून कॉकटेल घेतलं, तेव्हापासून कॉकटेलची गाडी आणतो.
अं, तुम्ही पण त्या भागातला आणि ती त्या दिवशी मुलाखत पाहिली आम्ही, पहिले बरेच होते का, म्हणजे गुन्हेगार क्षेत्र होते का?
हा, हम्म पहिले असंच भांडणं बिंडणं कर गावात हे कर,
काय विषय होता पहिलं म्हणजे असं? हा, काय शिकला तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आल्यामुळे तसं?
काय बैल पळायला लागला, मग त्या क्षेत्राकडून दुर्लक्ष झालं, या क्षेत्रात जरा लक्ष लागत गेलं, त्यामुळं चांगलं नाव होत गेलं.
हा, माणसं भेटत गेली ना ड्रायव्हर तुम्हाला सांगितलं.
माणसं भेटत गेली, मेन महत्वाचं माणसं आहे.
हा, पिस्टन सोन्या दोन्ही पण गाड्या पळत होता तुम्ही, अं, म्हणजे कंटिन्यू कुठं जरी गाडी गेली तर तुम्ही ड्रायव्हर असला का बदलते तसं?
हा, दोन्ही पण गाडी पळवतो. हा, नाही नाही, मीच ड्रायव्हर असतो.
हा, कॉकटेलच्या पळाबद्दल काय सांगाल जरा?
कॉकटेलचा पळ म्हणजे थोडा कमी खाली आहे, पण पुढं जास्त गाडी ओढतो. जेवढी गाडी
आता पिस्टन कॉकटेल आजचं नियोजन कसं झालं होतं, म्हणजे गावचीच गाडी आहे आसपास?
आज नाही नाही पहिली मैदानात तीन नंबर गेलता मागच्या केसरीला, त्याच्यामुळं आता गाडी पळवायचा निर्णय ठरला होता, पण गाडी काय पळाली नाही एवढी, म्हणून अशी पळाली नाही गाडी.
हा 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 ठीक आहे, आता पुढच्या नियोजनात होईलच कुठं ना कुठं तरी, आहे का नाही?
हा, होऊन जाईल. हम्म
अं, तर पिंटू शेट त्यांच्याबद्दल काय बोलाल जरा?
आता काय पिंटू शेठ म्हणा, बाप्पू जगदीश बाप्पू शिंदे, बाप्पू आंबेकर, हे काय माणसं दिलदार माणसं, दिलदार राजा माणूस आहे तिन्ही पण, त्यांच्याबद्दल का आता बोलणं तेवढं कमीच आहे.
हा, काय म्हणले आज गाडीला असं झालं का नाही का?
नाही काय नाही काय नाही, हारजीत होत राहते ते हा सोबन वैरी
सगळी ती सगळे माणसं स्वभावानं भारी येते आहे का नाही? काय नाही चालतंय ना, असं होत राहत आहे ना माझ्या प्रत्येक
होत राहत, त्याचं काय नाही, हारजीत आहे.
बैलगाडी क्षेत्रात काय शिकाय भेटलं नक्की तुम्हाला ड्रायव्हर एवढं?
तर बैलगाडी क्षेत्रात चांगली एवढी चांगली माणसं मिळाली, दोन ज्ञानाच्या गोष्टी सांगणारी माणसं मिळाली,
हम्म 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 अजून असं क्षेत्र वाढत जाईल का नाही?
क्षेत्र वाढत.
अजून मग शक्यतो ती गाडी सोडून नाहीच कुठे बसत ड्रायव्हर.
नाही नाही बसतो, जर ते गाड्या नसेल तर एखाद्या म्हणलं कोण गाडी,
हा, तुमची सुरुवात कुठे झाली पुणे पुणे भागात कुठल्या गाडीपासून सुरुवात झाली आपली तशी?
आपल्या घरचाच बैल होता फंटी म्हणून त्याच्यावरून सुरुवात झाली, तिथूनच आपण गाडी आणायला चालू केली.
हा, अं, त्या दिवशी पण काहीतरी झालं होतं ना शिफ्टीवर, पण ते झालं ना क्लिअर?
हा, झालं झालं क्लिअर.
म्हणजे जर चूक मान्य तर मान्य करत असेल ड्रायव्हर.
हा, मान्य आहे, मान्य आहे.
काय होतं स्पीड मध्ये कळत नाही का कधी कधी ड्रायव्हर?
नाही नाही, आता सगळीच थोडेफार गरम करते, ते बैल थोडासा डुंगणे टाकत होता, त्याच्यामुळं धरलं होतं.
पण तेवढं मांडलं ड्रायव्हर आपलं सगळं चूक बीक मान्य करून असताय ना.
हम्म
चालतं सर, इथनं पुढे कशी नियोजन राहतील का शक्यतो हीच बैल अशी?
नाही नाही, नियोजन असतं इथून पुढे काय मालक मालक नियोजन करतो, मी गाडी आणायचं काम करतो.
म्हणजे शक्यतो कॉकटेल असं पिस्टन आदल्या दिवशी कळतो तुम्हाला, मग तुम्ही काय करता त्यांच्याच गाडीत यायचं?
हा. हा, त्यांचीच गाडी दे, आपल्या घरा शेजारीच बैल आहे दोन्ही पण.
हा हा अं, तुम्ही नियोजन करता कधी कधी बैलांचं की सांगू ना बाबा असं ना असं पायरा करूया आपण कधी कधी?
हम्म. हा हा.
कोणाचं करता कॉकटेल पिस्टन दोघांचं?
दोन्हींचं पण सांगतोय, बैला बरोबर गाडी चांगली पळून त्यावेळेस मग करतो मग पायरा.
हा हा म्हणजे असं काय नाही की नियोजन सगळी करताय का नाही?
हम्म, हा नाही, हा.
आता वासर तुमच्याकडे काय स्वतःकडे आता वासर बिसर आपण कशी आहेत वासर, कुठं राहिली का नाही?
आहे की वासरे आहेत, आहे ना आता तर वासरे आता वासरू नवीन घेतले, दोन चार मैदान आता गट पास करते, सीमेला थोडाफार इकडे तिकडे होतंय.
हा
बैल एकदम टॉपचे नसल्यामुळं कसं होतंय, थोडाफार मार खातोय.
पण इन फ्युचर आपले वासर पळून या चांगल्या पायऱ्यात पळतील की तुमच्या ओळखीमुळे
हा पळतात पळतात, हा पळतात पळतात.
ह्याच्यामुळे आहे का नाही?
हा.
आता मोठ्या गाड्या पळवतो जरा ही राहतं का, म्हणजे कसं वाटतं तुम्हाला पळवताना काय?
आता काय झालंय, मोठ्या गाडी पळवायला कसं आहे, पहिल्यापासून मोठ्या गाड्यात पळवतोय, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही. आणि स्पीडच्या गाड्या असतात.
अं, माणसं म्हणतात कधी की बारक्या गाड्यावर बसत नाही बसत नाही.
नाही नाही, मी बारक्या गाडीवर बसतो, कधी पण बसतो मी गाडी, असं नाही की काय होतं आता इकडे आले की आपले जास्त नाही ना कोण.
होय, नाही सगळा आमचा भाग सातारा
हा. आणि आमच्या भागात आले की आमच्या भागात मी प्रत्येक गा- गाडी एका लॉटला कमीत कमी चार ते पाच गाडी आणतो.
<laughs> म्हणजे व्हायचं की प्रत्येक गटाला म्हणलं तरी चालेल, म्हणजे कोणाला नाराज नाही करत ड्रायव्हर.
हा. नाही.
म्हणजे ह्या पण गाड्या मारायच्या, सगळ्याच गाड्या पळवायच्या, म्हणजे बऱ्यापैकी सगळं असं काय नाही की ड्रायव्हर येईल ते गाडी पळवतात बऱ्यापैकी.
हा हा. हा, देईन ती गाडी पळवतो.
कुठल्या बैलापासून शिकला थोडक्यात सांगा मग मी पण सांगतो.
फंटी बैल आपला घरचाच बैल होता, त्या बैलापासून शिकलो.
हा हा म्हणजे तो सगळ्यात भारी पळायचा का?
हा.
किती वर्ष पळला काय?
अं, कमीत कमी पाच सहा वर्ष पळला बैल.
पण ते म्हणजे तोच का पिस्टन वर ओंकार दादा म्हणजे पिस्टन वर शिकला तो तो खरं ना त्यानंच पिस्टन पिस्टन घडवली ना, सोन्या पण त्यानंच घडवला.
हा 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 तेच तेच. हा, सगळं सगळं त्यांनीच. नाही नाही, सोन्या आपण आत्ता घेतलाय.
हा बरोबर, पिस्टन बऱ्यापैकी आजपासून त्यानं घडवलं आहे का नाही?
हा हा.
म्हणजे इथनं पुढची पण वाटचाल अशी चांगली राहील ना, चांगली नियोजन होत गेली ना तुमची पण आपली आहे की नाही?
हा, नियोजन चांगलं.
मला ते सगळ्या मोठ्या गाड्या पळवत आपण कोणाचं काय नाही आहे की नाही सर ड्रायव्हर?
हम्म नाही.
चालतं सर ड्रायव्हर, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.